पदाचा दुरुपयोग करीत सरकारी जागेवर अतिक्रमण व बांधकाम करून शासकीय जागा लाटण्याच्या कारणावरून अजनाड तालुका शिरपूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच नवनाथ सोमा ठेलारी यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी चौदा जानेवारीला हा आदेश दिला. धुळे जिल्ह्यातील मोठ्या ग्रामपंचायतीपैकी एक असलेल्या अजनाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचावर अपात्रतेची कार्यवाही झाल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ माजली आहे.
मौजे अजनाड येथील उपसरपंच नवनाथ सोमा ठेलारी यांनी शासकीय जागेवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी बांधकाम करून ते राहत होते. तशी तक्रार आमचे अशील शांतीलाल श्रावण पवार यांच्यामार्फत आम्ही महाशय कलेक्टर सो यांच्याकडे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम खाली तक्रार दिली होती. त्या ठिकाणी महाशय कलेक्टर यांनी दुतर्फा चौकशी करून अजनाड येथील उपसरपंच नवनाथ ठेलारी यांना ग्रामपंचायत सदस्य तसेच उपसरपंच पदापासून अपात्र केलेले आहे, असा निकाल महाशय कलेक्टर सो यांनी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेला आहे.